अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, उद्या आहे चैत्र पंचमी. जसं शारदीय पंचमी असते तसं चैत्र महिन्याच्या अमावस्येनंतर पाचव्या दिवशी येणारी जी पंचमी असते तिला चैत्र पंचमी म्हणतो. ह्या चैत्र पंचमीला आपण आपल्या मुलांसाठी सेवा करायची. म्हणजे बघा, आपली मुलं हट्टी आहेत, मुलं अभ्यास करतात खूप पण लक्षातच राहत नाही आहे आणि केलेला अभ्यास परीक्षेच्या वेळेला विसरतात. काही मुलं हट्टी असतात, खेळण्याकडे लक्ष असतं, अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, टाइमपास करतात, पुढं पुस्तक घेतात पण अभ्यासात लक्ष नसं नसतं. अशा मुलांसाठी आपल्याला उद्या सरस्वती मातेची सेवा करायची आहे. जसं शारदीय पंचमीला आपण सरस्वती मातेची पूजा करतो आणि मुलांना उपाय करतो, तसं चैत्र पंचमीला उद्या मुलांच्यासाठी सरस्वती मातेची पूजा करायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये समजा सरस्वतीचा फोटो असेल किंवा सरस्वतीची मूर्ती असेल तर त्या सरस्वतीच्या फोटोची किंवा मूर्तीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे जसं आपण गणपतीला गणेश चतुर्थीला जशी पूजा करतो, लक्ष्मी मातेची पूजा करतो, स्वामी समर्थांची पूजा करतो, तसं उद्या माता सरस्वतीची पूजा करायची आहे. माता सरस्वतीला पांढरं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवरती मधानं एक तुळशीची काडी घ्या किंवा सोन्याच्या कुठल्याही वस्तूनं ऐम ऐम असं लिहायचं. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काय लिहायचं हे लिहून देणार आहे. हा मंत्र तुम्ही उद्या मुलांच्या जिभेवर आईनं लिहायचा, वडिलांनी लिहायचा, कोणीही मोठं घरात असेल त्यांनी लिहिला तरी चालेल, कारण स्वतः मुलांच्या मुलांना लिहिता येणार नाही. हा मंत्र जिभेवर लिहिल्यामुळं तुमच्या मुलांच्या अभ्यासात लक्ष लागेल, मुलं एकाग्रचित्तेने अभ्यास करतील, केलेला अभ्यास मुलांच्या लक्षात राहील. त्यानंतर बघा, तुम्ही जिथं मुलं आपली अभ्यासाला बसतात शक्यतो मुलांना उत्तरेला तोंड करून अभ्यास करायला बसवायचं, कारण जर तुम्ही मुलांचं तोंड उत्तरेला करून अभ्यास करायला मुलांना बसवला तर मुलांची उत्तरोत्तर प्रगती होत जाते आणि मुलं यशस्वी होतात. मुलं जिथं अभ्यासाला बसतात तिथे तुम्ही माता सरस्वतीचा फोटो किंवा माता सरस्वतीची मूर्ती ठेवा आणि दररोज मुलांना एक अंगवळण लावा किंवा त्यांना सवय लावा. सकाळी उठल्या उठल्या ज्या वेळेला ते अभ्यासाला बसतील किंवा ज्या वेळेला ते दिवसाची सुरुवात करतील त्यावेळेला माता सरस्वतीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून त्यांना अभ्यास करायला बसवायचं. तर मंत्र काय आहे बघा सरस्वती मातेचा.
एक मी नित्यसेवेच्या पुस्तकात जो मंत्र आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. तो मंत्र जो आहे तो पान नंबर <clears throat> चौतीस आणि पस्तीसवर आहे. पहिला जो मंत्र आहे म्हणजे बघा, एक चौतीस पानावरती जो मंत्र दिलाय तो मंत्र ओम सरस्वतेच विद्महे विघ्न राजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात. हा मंत्र एकशे आठ वेळा मुलांना म्हणायला लावा आणि मग अभ्यासाची सुरुवात करा. त्यानंतर दुसरे पाच चार जे मंत्र आहेत बघा, नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वस्तव मम जीवाग्रे सर्व विद्या प्रभा प्रदा भव. दुसरा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वते भुज जनने स्वाहा, भूत जनने स्वाहा. तिसरा मंत्र आहे ऐं अंबितमे नदीतमे देवीतमे सरस्वती अप्रशस्ता इव स्मसी प्रशस्ती मंब न स्कृती. चौथा जो मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं क्लीं वद वद वाग्वादिनी भगवती सरस्वती मम जीवाग्रे वासम कुरु कुरु स्वाहा. किंवा बीजमंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल. हा बीजमंत्र जो आहे तो खूप प्रभावशाली आहे. हा मंत्र जर तुम्ही मुलांकडून एकशे आठ वेळा दररोज म्हणून घेतला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यात कधीही शिक्षणात कमी पडणार नाही किंवा त्यांना अभ्यास केलेला शंभर टक्के लक्षात राहणार, त्यांना यश मिळणार. बीजमंत्र जो काय आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जिभेवरती तुम्हाला मुलांच्या ऐम लिहायचं आहे तेही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तर बीजमंत्र काय आहे बघा, ओम ह्रीं श्राम श्रीम हम स थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसाद कुरु कुरु स्वाहा. हे मंत्र जर ह्यातले तुम्हाला तुम्ही एखादा जरी मंत्र म्हटला तर तुमच्या मुला मुलांनी म्हटला तर तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, तुमच्या मुलांनी केलेल्या अभ्यासात लक्षात राहील, तुमच्या मुलांना प्रत्येक शिक्षणात कुठल्याही क्षेत्रात गेले तर कुठलीही अडचण येणार नाही, ते यशस्वी होतील. त्यानंतर तुम्ही आपली मुलं, आता बघा पूर्वी मुलं खाली बसायची अभ्यासाला, आता कोणाच्याही घरात मुलं खाली बसत नाहीत, ठराविक ठिकाणी बसत असतील, पण सर्रास मुलं स्टडी टेबलवर बसतात आणि त्या ठिकाणी आपण माता सरस्वतीची फोटो किंवा मूर्ती ठेवायची आणि दोन मोर पिसारे त्या भिंतीला, जिथं मुलं बसतात त्या भिंतीला चिटकवायचं. कारण माता सरस्वतीला मा मोर पिसारे जे आहेत त्यामुळं माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो. आणि ह्या मोर पिसाऱ्यांना दररोज मुलांना अगरबत्ती ओवाळायला लावायची आणि मग अभ्यासाला बसवायची. ह्यामुळे सुद्धा मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. हे जे ऐम जे लिहायचं आहे जिभेवर ते प्रत्येक पंचमीला लिहायचं. ही पंचमी कधी येते तर तुम्हाला कॅलेंडरमध्ये दिसेल, अमावस्यानंतर पाचवा दिवस येतो तो पंचमीचा दिवस असतो. आणि हे प्रत्येक पंचमीला तुम्ही ऐमचं हे मदानं तुळशीच्या काडीनं किंवा सोन्याच्या एखाद्या वस्तूनं जर तुम्ही मुलांच्या जिभेवर लिहिला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यात शिक्षणात प्रगती होईल, केलेला अभ्यास नक्की लक्षात राहील लक्षात राहील. मोस मोर पिसारे जर तुम्ही मुलांच्या स्टडी टेबलच्या तिथे दोन चिटकवले तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात यश येईल. मुलांकडून दररोज न चुकता सरस्वती मातेचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायला लावून तुम्ही हा अभ्यास करायला लावा, तुमच्या मुलांना नक्की यश येईल. हा जो मंत्र आहे तो दररोज म्हणायचा आहे आणि ऐम जे लिहायचे ते फक्त पंचमी दिवशी लिहायचे आहे. हे जे मी उपाय सांगितले आहेत हे छोटे उपाय केंद्रानुसार आहेत आणि सरस्वती संच ज्यांना हवा असेल त्यांनी केंद्रातून घेऊ शकता. जर सरस्वती संच तुम्हाला नको असेल तर फक्त मदानं तुम्ही सोन्याच्या वस्तूनं किंवा तुळशीच्या काडीनं हा मंत्र लिहू शकता. तर हा छोटासा उपाय जो आहे हा तुम्ही नक्की करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा. आणि हे व्हिडिओ जे आहेत हे केंद्रानुसार असतात, त्यामुळे तुम्ही अंधश्रद्धा किंवा असं फालतू समजू नका. हे सेवा उपाय जे मी सांगते ते करा. बघा, आपण काही ठिकाणी आपल्या मुलांना अभ्यास लक्षात राहत नाही, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही, केलेला अभ्यास विसरतात, परीक्षेत नापास होतात, त्यासाठी कुठेतरी कुंडली दाखवायला जातो आणि ही कुंडली दाखवल्यानंतर ते कुंडली बघणारे जे भटजी असतात, पुजारी असतात, ते हजारो रुपये खर्च करून शांती सांगतात, अंगठी घालायला देतात. त्यापेक्षा सरस्वती मातेची जर दररोज तुम्ही पूजा केली, मुलांकडून मंत्र म्हणून घेतला तर तुम्हाला हजारो रुपये तुमचे खर्च करायची गरज भासणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा. मुलांच्या अडचणी असतील त्यांच्या तर दूर होतील, ह्या व्हिडिओतून त्यांना फायदा होईल. हा व्हिडिओ माझा नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.